नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN study सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक याच्याविषयी माहिती घेतोय. तर याच्यामध्ये पहिले समाजसुधारक आपण दादोबा पांडुरंग तर्खडकर हे पाहणार आहोत. तर MPSC असेल किंवा सरळ सेवाच्या परीक्षा असतील त्याच्यामध्ये समाजसुधारकावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये मानवधर्म सभा असेल, परमहंस सभा असेल आणि त्यांनी केलेले जे काही कार्य आहे मराठी व्याकरणाचं त्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. तर आपण यांच्याविषयी डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जे कार्यकाळ आहे ते 1814 ते 1882 या कालखंडातला आहे. यांच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर यांचा जन्म 9 मे 1814 रोजी मुंबईत झाला होता. यांचं मूळ गाव तरखड हे होते आणि ते ठाणे जिल्ह्यामध्ये होते. यांच्या वडिलांचे नाव पांडुरंग होते, आईचे नाव यशोदा होते. मराठी भाषेचे गाडे विद्वान यांना मानले जाते. मराठी भाषेचे व्याकरणकार किंवा मराठी भाषेचे पाणिनी म्हणून सुद्धा यांना ओळखले जाते. तर याच्यातला हा महत्त्वाचा पॉईंट आहे, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते असा बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे त्याचं उत्तर असणार आहे. प्राथमिक शिक्षण त्यांचं पंतोजीच्या शाळेत झालं होतं. त्याच्यानंतर इंग्रजीचं शिक्षण त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये घेतलेलं होतं. शिक्षण चालू असतानाच त्यांनी मराठी व्याकरणाचे पुस्तकसुद्धा लिहिलेले होतं. हे एक महत्त्वाचं आहे. त्यांचं शिक्षण चालू असतानाच त्यांनी मराठी व्याकरणाचं जे पुस्तक आहे ते लिहिलेलं होतं. 1837 पासून जावरा संस्थानाच्या नवाबाचे इंग्रजी शिक्षक म्हणून त्यांनी नोकरी सुरू केली होती. म्हणजे जावरा संस्थानाचे जे नवाब आहेत त्यांचे शिक्षक म्हणून किंवा इंग्रजी शिकवणारे शिक्षक म्हणून त्यांनी कार्य सुरू केलं होतं. 1840मध्ये एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये असिस्टंट टीचर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. 1840मध्ये एल्फिन्स्टन हायस्कूलचे असिस्टंट टीचर ते बनले होते आणि त्याच्यानंतर त्यांची बदली सुरत येथे करण्यात आली होती. आणि जेव्हा त्यांची बदली सुरतला झाली तेव्हाच त्यांनी तिथे मानवधर्म सभा स्थापन केली होती. त्याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण समोर घेणारच आहोत. 1842मध्ये ट्रेनिंग कॉलेजच्या संचालकपदी त्यांची नियुक्ती झाली होती. तर हे त्यांच्या जीवनातले काही महत्त्वाचे घटक आपण पाहिले. मानवधर्म सभा याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर मानवधर्म सभा याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे याच्यातले सर्व पॉईंट तुम्ही लक्षातच ठेवा. इसवी सन 1844मध्ये ही सभा त्यांनी स्थापन केली होती. 1844मध्ये सुरत येथे जेव्हा त्यांची बदली झाली तेव्हा त्यांनी दुर्गाराम मेहता आणि दिनमणी शंकर दलपतराय यांच्या मदतीने तिथं ही मानवधर्म सभा स्थापन केली होती. आणि मानवधर्म सभा याची जे काही तत्वे आहेत त्याच्यावर MPSCने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर मानवधर्म सभेचं तत्व पहिलं काय होतं, तर ईश्वर एक आहे किंवा एकेश्वराचा पुरस्कार मानवधर्म सभेनं केला होता. मनुष्यमात्राची जात एक आहे असा सुद्धा त्याचा एक तत्व होतं. धर्म एक आहे, परमेश्वर प्राप्तीसाठी भक्ती करावी सर्वांशी समानतेने वागावे इत्यादी त्यांचे तत्व होते. तर याच्यातले 2-3 तत्व देऊन MPSCने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहे, त्याच्यामुळं हे तत्व तुम्ही लक्षातच ठेवा. 1846मध्ये दादोबांची बदली मुंबईला झाली आणि 1852मध्ये दुर्गाराम मेहता यांची बदली राजकोटला राजस्थानमध्ये झाली. त्याच्यानंतर मग मानवधर्म सभेचं कार्य जे काही आहे ते कमी झालेलं होतं, त्याच्यानंतर ते मुंबईला आले होते. तर मुंबईमध्ये आल्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी ज्ञानप्रसारक सभेची स्थापना केली होती. याच्यामध्ये दादाभाई नौरोजी यांचासुद्धा सहभाग होता. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आणि याची स्थापना जी आहे ती 1 सप्टेंबर 1848 रोजी ज्ञानप्रसारक सभेची स्थापना झाली होती. तर या सभेचं महत्त्वाचं कार्य काय होतं, तर ज्ञानाचा प्रसार करणे हे एक उद्देशाचा होता. तर दादोबांनी एल्फिन्स्टन कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन ही ज्ञानप्रसारक सभा स्थापन केली होती. 1848 साली the student literary scientific society ही संस्था त्याच्यामार्फत स्थापन केली. या सभेच्या दोन शाखा होत्या, मराठी ज्ञानप्रसारक सभा आणि गुजराती ज्ञानप्रसारक सभा अशा दोन शाखा होत्या. मराठी शाखेचे नाव काय होते, तर उपयुक्त ज्ञानप्रसारक सभा असे ठेवण्यात आले होते आणि तिचे अध्यक्ष दादोबा पांडुरंग तर्खडकर हे होते. आणि गुजराती जी शाखा होती त्याला बुद्धिवर्धक सभा म्हणून ओळखल्या जात असे आणि तिचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी हे होते. तर या सभेमार्फत काय केले जात असे, तर विद्यार्थ्यांना वेगवेगळे त्या काळातले जे काही महत्त्वाचे विषय आहेत, उदाहरणार्थ विधवा विवाह असेल किंवा मग समाजातल्या ज्या काही रूढी प्रथा परंपरा आहे त्याच्यावर निबंध लिहिण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठे मोठे बक्षिसं या ज्ञानप्रसारक सभेच्या माध्यमातून दिल्या जात असत आणि त्यांच्याकडून निबंधाच्या स्पर्धा घेतल्या जात असत. यानंतर परमहंस सभा ही एक सभा स्थापन केली होती, त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर ही जी सभा आहे ती दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी त्यांचे मित्र भिकोबा चव्हाण, रामकृष्ण जयकर, मोरबा विनोबा, भाऊ महाजन यांच्या मदतीने स्थापन केली होती. म्हणजे जर सदस्य कोणते आहेत असं जरी विचारलं तर हे सर्व सदस्य त्या उत्तरामध्ये येतील. आणि हे कोणत्या ठिकाणी स्थापन झाली होती, तर मुंबईला ही सभा स्थापन करण्यात आली होती. याचे अध्यक्ष रामकृष्ण जयकर होते. तरी या सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली असली तरी याचे अध्यक्ष कोण होते लक्षात असू द्या, रामकृष्ण जयकर हे या सभेचे अध्यक्ष होते. या सभेचा उद्देश काय होता, तर जातीभेद, मूर्तिपूजेस विरोध, पुनर्विवाह, एकेश्वरवादाचा पुरस्कार, स्त्री आणि अस्पृश्यांना शिक्षण ह्या उद्देशाने ही सभा स्थापन केली होती. म्हणजे काय काय, तर जातीभेद व मूर्तिपूजेस हे विरोध करत असे, पुनर्विवाहाचा पुरस्कार करत असे, एकेश्वरवादाचा पुरस्कार केला जात असे, स्त्री आणि अस्पृश्यांना शिक्षण दिलं जावं याचा पुरस्कार करणं हा उद्देश या सभेचा होता. सभासदांना दादोबांनी लिहिलेले धर्मविवेचन हे हस्तलिखित इथं वाचायला दिलं जात असे आणि हे जे हस्तलिखित आहे ते एक जगद्वासी आर्य नावाने दादोबा पांडुरंग तर्खडकर लिहित असत. तर त्या कालखंडातली जी काही परिस्थिती होती, जे इंग्रजांचं राज्य होतं, त्याच्यामुळे दादोबा पांडुरंग तर्खडकर सहसा पुढे येऊन कार्य करत नसत. आणि त्याच्यानंतर सामाजिक परिस्थितीसुद्धा अशी होती की एखाद्या धर्माविषयी जर टीका केली तर त्या कालखंडामध्ये धर्मातून बाहेर काढण्याची प्रथा होती किंवा लोक मोठ्या प्रमाणात विरोध करत. त्याच्यामुळं दादोबांनी जे कार्य केलं आहे ते समोर येऊन कधीच केलं नाही, तर ते पडद्यामागून सहसा कार्य करत असत. त्याच्यामुळं ते काय धर्मविवेचन नावाचं हस्तलिखित लिहित आणि ते तिथल्या सभासदांना वाचायला देत आणि त्याच्यावर त्यांचं नावसुद्धा नसे. ते नाव काय असे? एक जगद्वासी आर्य या नावानं हे हस्तलिखित त्यांना वाचायला देत असत. दादोबांनी या सभेस तात्विक आधार देण्यासाठी पारमहंसिक ब्रह्मधर्म हा ग्रंथसुद्धा लिहिलेला होता. त्याच्यानंतर परमहंस सभेचं जे कार्य आहे ते गुप्तपणे चालत असे. परमहंस सभेचे सभासद होण्यासाठी अस्पृश्यांनी बनवलेले अन्न खावं लागत असे, उष्टे केलेले दूध प्यावे लागत असे किंवा पाणी प्यावे लागत असे, चहा पिणे किंवा पाव खाणे ही सुद्धा एक अट घातली जात असे. म्हणजे तुम्हाला जर सभासद व्हायचं असेल तर अस्पृश्यांना बनवलेलं अन्नसुद्धा तिथं खाऊन तुम्हाला सिद्ध करावं लागत असे किंवा एखाद्यानं उष्ट केलेले दूध पाणी पियायला दिलं जात असे किंवा पाव खाणे, चहा पिणे असे प्रकार. याच्यातून तुम्ही काय तर जातीभेद पाळत नाही हे तुम्हाला सिद्ध करावं लागत असे. दादोबा पांडुरंग या सभेच्या बैठकांना मात्र हजर राहत नसत. म्हणजे त्या कालखंडामध्ये ते सरकारी नोकरीला असल्यामुळे किंवा बऱ्याचशा कारणामुळे या सभेच्या बैठकांना ते स्वतः कधी हजर राहत नसत. या सभेतून पुढे प्रार्थना समाजाची स्थापना झाली होती. 1967मध्ये प्रार्थना समाज स्थापन करण्यात आला होता. त्याच्याविषयी माहिती आपण पुढे घेणारच आहोत. 1860मध्ये सभासदांची नावे फुटल्याने या सभेस ओहोटी लागली होती. म्हणजे एका सभासदाने काय केलं तर परमहंस सभेच्या सर्व सदस्यांची नावं एका पेपरामध्ये छापून दिली, त्याच्यामुळं ह्या सभेला ओहोटी लागली आणि सर्वांनी या सभेतून अंग काढून घेतलेलं होतं. आता दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची ग्रंथसंपदा किंवा त्यांनी कोणते कोणते ग्रंथ लिहिले त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. मराठी भाषेचे व्याकरण हा ग्रंथ 1836मध्ये त्यांनी लिहिलेला होता. धर्मविवेचन नावाचा ग्रंथ 1868मध्ये लिहिला. पारमहंसिक ब्रह्मधर्म 1880मध्ये लिहिला. शिशुबोध नावाचा ग्रंथ 1889मध्ये. यशोदा पांडुरंगी मोरोपंताच्या केकावलीवर लिहिलेली मराठीतील ही पहिली टीका होती. म्हणजे यशोदा पांडुरंगी ही टीका होती, त्यांनी मोरोपंतांच्या केकावलीवर ही लिहिलेली होती. तर हे सर्व ग्रंथ तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 1857मधील अहमदनगरच्या भिल्लांचे बंड शमविल्यामुळे सरकारने त्यांना राव बहादूर ही पदवी बहाल केली होती. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. 1857मध्ये अहमदनगरच्या भागामध्ये भिल्लाने जे काही बंड केलं होतं ते शमविण्यासाठी सरकारने यांना पाठवलेलं होतं आणि त्यांनी ते शमवल्यामुळे त्यांना राव बहादूर ही पदवी बहाल केली होती. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 1867मधील प्रार्थना समाजाच्या स्थापनेत यांनी पुढाकार घेतलेला होता. यांचं निधन 17 ऑक्टोबर 1882 रोजी झालेलं होतं. तर याच्यातले जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत आपण पाहिले, जेणेकरून परीक्षेचे प्रश्न तुमचे सर्व सुटतील. तर आजच्या व्हिडिओत इथंच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.